पालघरमध्ये भाजपाकडून मित्रपक्ष शिवसेना शिंदे गटालाच मोठा धक्का बसला आहे. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि विधानसभा निवडणुकीतील बंडखोर उमेदवार प्रकाश निकम आज आपल्या समर्थक पदाधिकाऱ्यांसह भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत. मुंबईत भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालघर जिल्हा अध्यक्ष भरत राजपूत यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडणार असून युवा सेनेचे जिल्हाप्रमुख रिकी रत्नाकर यांच्यासह जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य आणि मोखाडा जव्हारमधील अनेक बडे नेते भाजपामध्ये दाखल होणार आहेत. निलेश तांबरे यांना शिंदे गटात प्रवेश दिल्यामुळे नाराज असलेल्या प्रकाश निकमांच्या या निर्णयामुळे पालघरच्या राजकारणात नवे समीकरण निर्माण होणार असल्याचं स्पष्ट होतंय.
साहेब, आपण जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आहात आणि राज्य म्हणजे दर्जाचे पोच असताना आपण पक्ष अ, भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे, याचं कारण काय?
याचं कारण असं खास म्हणजे ज्या पक्षाकडनं मी अपक्ष लढलो त्याच पक्षाचा नेता शिवसेनेमध्ये आला आणि त्याच्या नेतृत्वाखाली काम करणे हे माझ्यासारख्या शिवसैनिकांना, बाळासाहेबांच्या शिवसैनिकाला कदापि मान्य नाही. ज्यांनी विश्वासघात केला आणि तोच आमच्या पक्षात आला, काम कसं करणार?
अ, किती समर्थक घेऊन आपण आज पक्ष प्रवेश करताय?
दिसतात नाही सगळे आमचे समर्थक.
अ, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण जवळीक यांच्यासोबतची आपली जवळीकच याचं कारण ठरते का?
हजारो सगळे विषय जवळकीचा नाही आहे. आदरणीय प्रदेशाध्यक्ष आत्ता झाले, मात्र प्रदेशाध्यक्ष होण्यापूर्वीच ते मित्रत्वाचे संबंध होते आणि युती म्हणून भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना तत्कालीन स्वर्गीय वनगासाहेब असतील, स्वर्गीय सवरासाहेब असतील, बाबजी सर असतील, त्याचबरोबर संजय केळकर असतील, या अनेक नेत्यांबरोबर मी दोन हजारपासून जिल्हा परिषदमध्ये काम करतोय. अनेक नेत्यांबरोबर माझे ऋणानुबंध आहेत आणि स्नेहाचे संबंध आहेत. चव्हाण साहेब तर आता दोन अडीच वर्षापूर्वी आले आणि त्यांनी माझ्या कामाची एक पोचपावती म्हणून मला थोडीशी जवळकी दिली होती. असं काही त्यांच्याशी खूप काही आहे म्हणून मी त्यांच्याकडे जातो असं काही नाही. माझ्या पक्षामध्ये मला खूप मोठा सन्मान दिला, मला मान दिला. मात्र ज्या पक्षाकडनं मी अपक्ष म्हणून लढलो, ज्या पक्षाच्या लोकांनी माझ्याचा विश्वासघात केला आणि ते शिवसेनेमध्ये आल्यानंतर माझ्यासारख्या स्वाभिमानी शिवसैनिकाला तिथं राहणे कठीण आहे.